हाय फ्रेंड्स, तर बघा इथे मी टॉपचा मागचा भाग घेतलेला आहे, त्याला अस्तर जॉईन करून घेतलेला आहे. त्यानंतर गळ्याचा शेप कट करून घेतलेला आहे आणि सेंटरची खुणा करून घ्यायची आहे. जिथे आपल्याला चैन बसवायची आहे तर गळ्याचा सेंटर काढायचा आहे बरोबर आणि खुणा करून घ्यायची आहे. इथे लाईट आहे खडू, त्यामुळे दिसत नाही आहे, पण इथे मी खुणा करून घेतलेली आहे. तर ही बघा, ही आहे चैन आणि ही आहे कापडाची पट्टी किंवा अस्तरचीही वापरू शकतो. चांगल्यातला अस्तर असेल तर अस्तरचीही वापरू शकतो. तर ही आहे 3 इंच रुंद आणि उंचीला जेवढी आपल्याला चेन बसवायची आहे त्यापेक्षा 2 इंच तरी जास्त हवं आहे. याप्रमाणे आपल्याला पट्टी काढून घ्यायची आहे. तर आज आपण बघणार आहोत टॉपला चेन कशी बसवायची. तर त्यासाठी या सगळ्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत. आता मी घेत आहे मशीनवरती. तर इथे बघा, आता मी घेतलेलं आहे मशीनवरती. तर सर्वात पहिल्यांदा मी काय करणार आहे, पट्टी तयार करून घेणार आहे. हे बघा, ही पट्टी आहे. तर ह्या साईडने फोल्ड केला आणि शिलाई मारून घ्यायची आपल्याला. त्यानंतर पट्टीच्या खालच्या साईडलाही फोल्ड करायचा आहे, हा बघा इथे. त्यानंतर ह्या साईडनेही करायचं आहे, दुसऱ्या साईडनी. हे बघा, याप्रमाणे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे पट्टीला. तर इथे आता आपली पट्टी तयार झाली आहे. तर इथे मी हे बघा सेंटरची खुणा करून घेतलेली आहे. त्यानंतर पट्टीवरही सेंटरची खुणा करून घेत आहे. आता बघा, गळ्याचा सेंटर आणि ही पट्टीचा सेंटर मी असा बरोबर घेतलेला आहे. आता मी खडूनी पट्टीवरतीही खुणा करून घेत आहे सेंटरची. व्यवस्थित असं बसवायचं आहे. त्यानंतर खडूनी सेंटरची खुणा करून घेतलेली आहे. हे बघा, आता काय करायचं आहे, सेंटरवरती आपल्याला शिलाई मारायची नाही आहे, तर एक सेंटरला एक सूत अंतर ठेवून आपल्याला शिलाई मारायची आहे. हे बघा, सेंटरवरती नाही मारायची आहे, एक सूत आधी शिलाई मारायची आहे सेंटरच्या. हे बघा, व्यवस्थित अशी पूर्ण शिलाई मारून घ्यायची आपल्याला. आता इथे जेव्हा शेवट येणार आहे, बघा इथे दाब उचलायचा आहे आणि क्रॉसमध्ये सेंटरपर्यंत शिलाई आणायची आहे, शिलाई लॉक करायची आहे. त्यानंतर ह्या साईडला ही त्याचप्रमाणे सेंटरपासून एक सूत या साईडला शिलाई घ्यायची आहे आणि आता आपल्याला सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. सेंटरपासून एक सूत अंतर ह्या साईडलाही ठेवायचं आहे. मधलं म्हणजे दोन शिलाईंच्या मधलं जे अंतर आहे ते 1.25 इंचाचं राहील.
हे बघा, आता आपलं इथे शिलाई मारून झालेलं आहे. हे बघा, ओके. तर आता आपल्याला हे करायचं आहे कटिंग. जर आत्ता आपण ज्या शिलाई मारलेल्या ह्या दोन, त्याच्याबरोबर सेंटरला कट करायचं, म्हणजे जी सेंटरची खुणा आहे त्यावर आपल्याला सावकाश कट करायचं आहे की कापड कट होता कामा नये. एकदम सेंटरला बरोबर कटिंग करायचं आहे. इथे शेवटपर्यंत कटिंग करायचं आहे, जिथे आपण लॉक शिलाई केली आहे तिथपर्यंत. बघा इथपर्यंत. आता आपल्याला ही पट्टी आतल्या साईडला फिरवायची आहे. हे बघा, आतल्या साईडला फिरवून घ्यायची आणि वरतून दाब शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे दाब शिलाई व्यवस्थित पट्टी आत फिरवून दाब शिलाई मारून घ्यायची आहे. यामुळे बघा चेनला फिनिशिंग खूप छान येईल. फ्रॉकला चेन कशी बसवायची तर हे तर मी तुम्हाला फ्रॉक शिवताना दाखवलेलंच आहे, पण आता हे टॉपला कशी बसवायची तर दाखवत आहे. हे बघा, आता इथे काय करायचं आहे, दाब उचलायचा, कापड फिरवून घ्यायचं आणि ह्या साईडलाही व्यवस्थित दाब शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, याप्रमाणे ही शिलाई पूर्ण करून घ्यायची. आणि यानंतर आपल्याला चेन बसवायची आहे. चेन आतल्या साईडने आपण बसवणार आता. तर बघा, ते शिलाई झालेली आहे. इथे आपलं तयार झालेलं आहे चेन बसवण्यासाठी. तर आता मी चेन घेते. हे बघा, ती व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायची, कुठे बसवायची आहे ती, किती बसवायची आहे त्याप्रमाणे. हे बघा, ती मी खोललेली नाही आहे चेन. आता हे बघा, जिथे आपली चेन आहे त्याला एकदम चिकटून असं आपल्याला कापडाला बसवायची आहे, ती व्यवस्थित अशी शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई फक्त चेनवर, म्हणजे जी आपल्याला ओपन करायची चेन आहे त्यावर आली नाही पाहिजे, याची काळजी घ्यायची. तर इथे बघा, आता इथे आपल्याला इथे दाब उचलायचा आहे, शिलाई लॉक करायची आधी आणि मग उचलायचं आहे. त्यानंतर कापड फिरवायचं आणि ही दुसऱ्या साईडची आता जी पट्टी आहे ती चेनवर अशी व्यवस्थित पुढे करून ठेवायची आहे आणि इथे लॉक शिलाई करून घ्यायची आहे. इथे एखाद्या वेळेस बारीकशी चून येऊ शकते.
हे बघ, इथे लॉक केलं म्हणजे गॅप दिसता कामा नये अशी पट्टी पुढे सरकवायची आहे. एखाद्या वेळेस बारीक चून येऊ शकते. आता इथे बघा, त्या साईडने आपण चैन एकदम चिकटून लावली होती, तशी ह्या साईडने नाही, थोडं अंतर ठेवायचं आहे चैनपासून. हे बघा, पाव इंच अंतर येईल आपलं. चैनच्या साईडने बरोबर अशी शिलाई मारायची आहे, थोडं अंतर ठेवायचं आहे. ही दुसरी शिलाई मारताना तर बघा इथे आपली चैन झालेली आहे बसवून. आता इथे मी शिलाई लॉक केली. आता चैन खोलून बघूया आपण कशी बसलेली आहे. खूप छान अशी चैन आपली बसलेली आहे. फिनिशिंग पण तुम्ही बघू शकता. चैन लावल्यानंतर कळणारही नाही की ते आपली चैन आहे, इतकी छान फिनिशिंग आली पाहिजे. हे बघू शकता तुम्ही किती छान आलेली आहे. आता काय करायचं, ही चेन खालच्या साईडला ओढून घ्यायची आणि जे एक्स्ट्राच आहे ते कट करायचं. आणि तिथे आपण आता गळा तयार करायचा आहे. गळ्याला पट्टी मारू शकतो किंवा कॅनव्हासही वापरू शकतो, पण इथे आता मी फोल्ड पट्टी मारणार आहे. तर पुन्हा एकदा चेन दाखवत आहे तुम्हाला. आता बघा इथे मी पट्टी मारून घेतलेली आहे, गळ्याला दुमड पट्टी मारलेली आहे. आणि आता आपला हा मागचा भाग तयार झालेला आहे. चैन बसवून गळा मारून पूर्ण तयार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छोटे छोटे व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर हवे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.